तर मित्रांनो, आता तुम्हाला बाई दिसते का नाही काय माहिती वावरात, पण इकडून हा मला दिसतंय जरा हळूहळू बरं का. नॉर्मल नॉर्मल ती बा असं ती करड ती काहीतरी करते ती बरं का, पण हसू राहिली, पण ती एवढी ठळक नाही, पण नॉर्मली का ना दिसतंय, हसती बा कुणी म्हणत. शेपूची भाजी आणायला गेली आता, किती टायमानं आणि ती काय माहिती. मला एवढून बाहेरून ओपन दिसा ना साडी, ती ऊस मोबाईल मध्ये दिसू राहिली. पाय ब्रँड शेतकरीची पोर आहे एकदम. सहा एकर वावरामधली दोन बिघ्यामध्ये हिंडू राहिली <laughs> पा. चला तर मित्रांनो, बाईने ना लसूण काय टाकेल काय माहिती आज.
लसूण आणि लसूण आणि जिरे टाकले त्यात, आता भाजी द्यायची टाकायची.
हा भाजी टाकणार आहे, भाजी तर काय देणार आहे, तडका देणार आहे ना त्याला. हम्म तडका दिला भाजीचा. आता गावठी भाषेत तडका, मराठी आपलं स्टँडर्ड भाषेमध्ये काय म्हणतात त्याला, फोडणी. तर आता बाईची खूप मस्त भाजी होणार आहे, बघू तर मग. आता बाईने बाईला मी मा बनवायला लावली होती चिकाट आणि सणसणीत करायला लावली होती, मग कशी करते काय माहिती. बाई कशी करणार आहे का तू? हा एक शिका आणि एक नंबर का? बर ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या, तिची बोलायची इच्छा नाही वाटतं, जाऊ द्या. चला तर मित्रांनो, मग लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.
बघा मित्रांनो, मस्त शेपूची भाजी बनवून घेतली मी आता. बघा
थंडी वाजली संध्याकाळी लय थंडी वाजली, आज काय वाटत नाही थंडी बरं का.
थोडी मी घट्टच केली आहे, कोरडीच करायची होती पण हे म्हणे मला कोरडी नाही खायची, तर मग रस्सा धरून थोडीशी रस्सा धरून केली.
ए पुरी,
हम्म माझ्या माझ्या पोळ्या पण झाल्या आहे, भाजी पण झाली.
ए
मी आता स्वयंपाकाचे भांडे वगैरे सर्व घासून घेतलंय. आता आम्हाला दोघांना जेवण करायचंय. मम्मी पप्पा गेले मेथीची भाजी घेऊन नाशिकला, तर मम्मी पप्पा येतील तोपर्यंत आता त्यांना जेवायला होतो आम्ही दोघं.
जेवायला या, जेवायला.
मित्रांनो आता जेवण वगैरे झालंय मस्तपैकी. अजून मम्मी पप्पा काय आले नाही, कारण की त्यांना भाजी विकायला टाइम बनवलं असेल. आता येतीलच. थोडीच होती भाजी, कारण की एवढी म्हणजे पातळच उरलेली होती, छोटी छोटीच होती. पण मम्मींना वाटलं हाय आता पितळ पाटा आहे आजच्या दिवस, त्यामुळे मग गेलं घेऊन. तर आता येतील ते दोघं. आमचं जेवण वगैरे झालं, आता दोघांचं बाकी, ते आल्यावरती जेवण करतील. तर चला भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.